विवाह हा कोणत्याही स्त्रीच्या जीवनातला किती महत्त्वाचा क्षण असतो नाही? दोन जीव एकत्र येतात, एकत्र नांदतात, जीवांची संख्या वाढवतात, जीवन वाढवतात. विवाह तर माझाही झाला होता, पण एकदा नव्हे तर तीनदा. माझा पहिला विवाह झाला होता साधारणतः पंधरा वर्षांपूर्वी. पहिला नवरा चांगलाच होता, प्रेमळ होता. त्याच्यापासून मला माझी लॉरेन झाली. आता ती आहे चौदा वर्षांची. तिच्या आईसारखीच अगदी गोड आहे. लॉरेन यायच्या आधीही आमचा संसार चांगलाच चालला होता आणि लॉरेन आल्यानंतर तर पाहायलाच नको. स्वर्गसुख स्वर्गसुख म्हणतात ते आणखी काय असे मला तेव्हा सारखे वाटत राहायचे. पण आमच्या त्या सुखाला कुणाची तरी नजर लागली. आमच्या सुखी संसाराला दोन तीन वर्षेही होत नाहीत तोच माझा पहिला नवरा आणि लॉरेनचा बाबा कुठेतरी निघून गेला. किती शोध घेतला मी त्याचा, पण सापडलाच नाही कुठे. मी एकटी बाई, लॉरेन अशी लहानगी. आम्हा दोघांनाही आधाराची गरज होती. एकटं असं जगणं शक्यच नव्हतं आमच्यासाठी. करावं काय याची चिंता मला आतल्या आत खात होतीच. पण म्हणतात ना, ज्याचा कोणी नसतो त्याचा देव असतो. देव देवच आला आमच्या मदतीला धावून आणि आम्हाला आधार मिळाला. योगायोगाने त्या भल्या माणसाशी ओळख झाली आणि त्या ओळखीचीच ओढ लागली. त्यातून आम्ही जवळ आलो आणि एकमेकांचं झालो. माझा हा दुसरा नवरा म्हणजेच माझ्या वेलरीचा पिता. अर्थात त्याने त्यावेळी लॉरेन्सचंही पितृत्व स्वीकारलं होतंच. तोही प्रेमळच होता अगदी. वेलरी आता दहा वर्षांची झाली. माझा दुसरा संसार अगदी मजेत सुरू झाला होता. पुढेही तो असाच मजेत जाईल अशी मनोमन माझी कामना होती. पण सगळ्या कामना फळतातच असे नाही. बऱ्याचदा चांगल्या कामनांवरच अदृष्टाचा जोरदार घाला पडतो असे म्हणतात. माझ्या त्या चांगल्या कामनेवरही असाच एक दिवस अदृष्टाचा तो भयंकर घाला पडला.
वेलरीचा पप्पा आणि माझा दुसरा नवरा अचानक कुठेतरी बेपत्ता झाला. त्याचा शोध काही लागलाच नाही. चार पाच वर्षांचा आमचा संसार असा अचानक उघड्यावर पडला. मी, माझी लॉरेन, माझी वेलरी पुन्हा एकट्या पडल्या. मी चांगल्या साथीदाराशिवाय आणि माझ्या लहानग्या मुलींनी बापाशिवाय जगायचं कसं ही विवंचना मला पुन्हा सतावू लागली. एक दोन वेळा तर मुलींना घेऊन आपण आत्महत्या करावी असा अघोरी विचारही माझ्या मनात तरळून गेला. पण आत्महत्या करायलाही हिंमत लागते, ती माझ्यात नाही हे मला लवकरच कळून चुकले. पण मला जगण्याची हिंमत करावीच लागणार होती, ती मी करायची ठरवली. सुदैवाने मी वेलरीच्या जन्मानंतर नोकरीला लागले होते, त्यामुळे एक आधार होता मला आणि माझ्या मुलींना. पण पण शेवटी कुणाची तरी, आपल्याच कुणाची तरी साथ लागतेच माणसाला. अशी साथ द्यायला कधीतरी माझा ब्रूस माझ्या जीवनात आला. मला तो आवडला, त्याला मी आवडले. लवकरच मैत्रीचे बंध ओलांडून आम्ही विवाहबद्ध झालो. विवाहबद्ध झाल्यानंतर आमचे मैत्रीचे बंध उलट आणखी घट्ट झाले. आम्ही मित्र होतोच, पण लग्नानंतर आणखी मित्र बनलो. इतके की आमच्यात कधी भांडणं अशी होतच नाहीत. चार वर्षे होत आली आमच्या लग्नाला. आमचे लग्न झाले त्यावेळी आम्ही आमच्या जुन्या घरीच राहायला होतो, पण लवकरच आम्ही ते सोडले आणि साडेतीन वर्षांपूर्वी या नव्या प्रशस्त घरात राहायला आलो. या घरात आम्ही इतके रुळलो की येथून आणखी कुठल्या दुसऱ्या घरात राहायला जायची आमची अजिबात इच्छा नाही. आम्ही ह्या घरात राहायला आलो तो खरोखरच आनंदाचा दिवस. त्यानंतरही आणखी एक आनंदाचा दिवस माझ्या जीवनात आला. अगदी आनंदाने नाचत नाचतच मी ऑफिसातून घरी आले. आनंदाचे कारणही तसेच होते. नऊ वर्षे नोकरी केल्यानंतर मला पहिल्यांदाच बढती मिळाली होती. बातमी मोठी आनंदाची होती आणि कधी एकदा ती सर्वांच्या कानावर घालते असं मला झालं होतं. ब्रूस कामावरून उशिरा घरी परतायचा. तो त्या दिवशीही उशिराच घरी परतणार होता, म्हणून मी ही बातमी लॉरेन आणि वेलरीच्या कानावर घालायचे ठरवले. त्यांची शाळेतून यायची वेळ वेळही झालीच होती म्हणा.
त्यातही मला लॉरेनला ही बातमी देण्यात जास्त रस होता. वेलरी अजून लहान होती, तिला या गोड बातमीचे कितीसे महत्त्व कळणार? पण लॉरेनचे तसे नव्हते. ती वयाने मोठी आणि आता बरीच समजूतदार झाली होती. तिला नक्कीच या बातमीचे महत्त्व कळेल आणि ती खुश होईल अशी मला खात्री होती. आल्या दोघी शाळेतून एकदाच्या. सांगितली मी त्यांना ती गोड बातमी. दोघीही खुश झाल्याच. लॉरेन तर जरा जास्तच. आनंदाने उड्या मारत मारतच तिने मला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, आई आई, ही तर खरंच अतिशय आनंदाची बातमी आहे ग. तिच्या चेहऱ्यावरून आनंद अगदी ओसंडून वाहत होता. किती छान असते नाही आपल्या मुलांना असे आनंदात पाहणे. मीही तिच्या त्या आनंदात सामील झाले. म्हणाले, होय तर, नऊ वर्षानंतर का होईना अखेर त्यांना माझं महत्त्व समजलंच. होऊ दे थोडा उशीर झाला तर. आम्ही दोघीही यावर अगदी मनापासून हसलो. ही काहीतरी गोडधोड खायची वेळ होती. माझी पावले आपसुकच स्वयंपाकघराच्या दिशेने वळाली. मी स्वयंपाकघराच्या दारात पाऊल ठेवून आत गेले. खाली पावलांकडे काहीतरी हलल्यासारखे वाटले. बहुधा तेथली एखादी लाकडी फरशी उखडल्यासारखी वाटली. मी लॉरेनला हाक मारली, लॉरेन, लॉरेन, बेटा जरा इकडे येतेस का? लॉरेन धावतच आली. म्हणाली, हां आई, काय झालं? जरा एक काम करतेस? मला हातोडी तेवढी आणून देतेस? मी म्हणाले. हो हो, आणते ना, असे म्हणून ती हातोडी आणायला गेली. थोड्या वेळाने लॉरेनने हातोडी आणून माझ्या हाती दिली. या हातोडीचे मी काय करणार याची उत्सुकता तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. हातोडीने मी ती सुटी झालेली फरशी उचकटण्याचा प्रयत्न करताना लॉरेन तेथेच उभी राहिली. खरे तर त्या फरशीखाली काय दडले हे जाणून घ्यायची उत्सुकता तिच्यापेक्षा मलाच जास्त होती. ती फरशी मी थोडीफार उखडली खरी, पण आतून दुर्गंधीचा भयंकर भपकारा आला. असह्य उबळी आली. किळस आलेली लॉरेन नाकातोंडावर हात ठेवत मला म्हणाली, शी आई, कसली ग घाण ही. मलाही तो दर्प असह्य झाला होता. कसेबसे मी तिला म्हणाले, मला नाही माहीत, तू आपली विजेरी घेऊन ये कशी. आता आत एखाद दुसरा प्राणी वगैरे मेला असेल. बापरे, किती ती असह्य दुर्गंधी. माझे तर अक्षरशः डोकेच उठून गेले. लॉरेनने विजेरी आणून दिल्यानंतर त्या फटींतून आत प्रकाशाचे झोत टाकून पाहिले. आत एखादा मेलेला प्राणी तर दिसला नाही, पण कसल्याशा पिशव्या भरून ठेवलेल्या तेवढ्या दिसल्या. मला आणखी काही करता येण्यासारखे नव्हते. त्या वासाने मला अगदी नकोसेच झाले. मी सरळ सरळ सफाईवाल्यालाच फोन केला आणि बोलावून घेतले. तोही आला. त्याने तो भाग मोकळा केला. पिशव्या बाहेर काढल्या, उघडून पाहिल्या. आत काय, आमचे सर्वांचे धाबेच दणाणले. पिशव्यांत मांसाचे आणि हाडकांचे तुकडे भरून ठेवले होते. सफाईवाल्याची तर भीतीने गाळणच उडाली. कंपित भेदरलेल्या स्वरात त्याने मला माझ्या नवऱ्याचे नाव विचारले. ब्रुसचं नाव माझ्या तोंडावरच आले होते, पण मला त्या सफाईवाल्याच्या प्रश्नाचा रोख कळला. मी अचंब्याने त्याच्याकडे पाहिले आणि जरा गुस्स्यातच त्याला म्हणाले, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? तो असले काही उद्योग करणारच नाही. पण नंतर मी त्याला ब्रुसचं नाव सांगितलं. न सांगूनही काही उपयोग नव्हता. उगाच लपवाछपवी कशाला? सफाईवाल्याने त्या पिशव्या बाहेर काढल्याच होत्या. त्या एका ठिकाणी ठेवून औषध फवारणी करून तो भाग निर्जंतुक आणि दुर्गंधीविरहित करून टाकला. जाण्याआधीच त्या सफाईवाल्याने पोलिसांना या प्रकाराची माहिती दिली. मीच सांगितले होते त्याला तसे करायला. काही वेळाने पोलीसही चौकशी करायला घरी पोहोचले. सगळ्या चौकशा केल्यानंतर पोलीस मला म्हणाले, गेल्या दहा बारा वर्षांपासून हत्या करत फिरणाऱ्या एका वेडसर खुन्याच्या ते मागावर आहेत. अजून त्याला पकडण्यात यश आलेलं नाही. या झाल्या प्रकारानंतर हा खुनी ब्रुसच असावा असा त्यांना संशय येतोय. ब्रुस आला की त्याला पोलीस ठाण्यात घेऊन यायचा सज्जड दमच त्यांनी मला दिला.
मी पडले एक अबला नारी. मुकाट त्या आडदांडांना होकार भरला. ब्रूस माझा आणि वेडसर खुनी नाही, ते शक्यच नाही. माझे अंतर्मन त्याची ग्वाही देत होते. पण त्या पिशव्या, त्याचे काय? ते ब्रूसचेच तर काम नाही ना? माझ्या अंगभर भीतीने शहारे आले. ब्रूस अजून घरी न आल्याने ती भीती आणखी गडद झाली. मन विचलित होत राहिले. रात्र झाल्याने मी दारे खिडक्या व्यवस्थित लावून घेतल्या. उगाच कसला धोका नको. एका अनामिक भीतीने माझ्या मनात घर केले होते. मुलींना कसेबसे शांत करून झोपवले. मला मात्र नीट झोप अशी आलीच नाही. मध्येच कधीतरी बसल्या बसल्याच डुलकी लागली. नंतर कधीतरी मध्यरात्रीनंतर जाग आली ती कसली तरी चाहूल लागल्याने. आजूबाजूला अंधारल्याने नीटसे दिसत नसले तरी एक मानवाकृती माझ्या घराभोवती दबक्या पावलांनी फिरते असं माझं लक्षात आले. माझ्या पोटात भीतीने खड्डाच पडला. हा ब्रूस तर नसेल, पण तो दार वाजवून आत येण्याऐवजी असा बाहेर? अरे देवा, तो वेडसर खुनी तर नसेल? माझ्या अंगातले उरले सुरले त्राण गळून पडले. सर्वांगाला कंप सुटला. मी कसाबसा धीर एकवटला आणि पोलिसांना फोन करून कळवले. पळतच मी लॉरेनच्या खोलीत गेले आणि दार बंद करून देवाची करुणा भाकत बसले. कधीही काहीही घडू शकत होते, पण घडत नव्हते. मिनिटांमागून मिनिटे निघून गेली, पण काहीच घडले नाही. नंतर लांबून पोलिसांच्या गाडीचा सायरन ऐकू यायला लागला. तो जवळ, आणखी जवळ व अगदी जवळ आला. पोलीस दारात उभे राहिले तरी दार उघडायची माझी हिंमतच झाली नाही. पण शेवटी हिंमत करून दार उघडले. पोलीस आत आले. बाहेर त्यांना ब्रूस सापडलाच नाही. बहुधा तो पळून गेला असावा. पण ब्रूसची ऑफिस बॅग मात्र अंगणात पडलेली पोलिसांना मिळाली. आपण ब्रूसला लवकर गजाआड करू असं सांगून पोलीस तेथून निघून गेले.
मला हा सगळा ताण असह्य झाला. मीही आपल्या खोलीत जाऊन झोपले. ताण जरा जास्तच असह्य झाल्यामुळे असेल, पण झोप लागली खरी. सकाळी अंमळ उशिरानेच मला जाग आली. मी उठले आणि वॉश बेसिनजवळ जाऊन तोंडावर पाण्याचे हपकारे मारून आरशात पाहिले. एक तांबारलेल्या डोळ्याची वेडसरबाई मलाच पाहत होती.